श्री स्वामी नरेंद्राचार्य भक्त परिवाराकडून हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी चोपडा जिन ते पाताळेश्वर मंदिरापर्यंत स्वागत यात्रा. भक्त परिवाराकडून सादर करण्यात आलेल्या नृत्याने वेधले नागरिकांचे लक्ष. नऊ एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास श्री क्षेत्र नाणीजधाम पीठाचे श्री स्वामी नरेंद्राचार्य भक्त परिवाराकडून गुढीपाडवा निमित्ताने हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी शिरपूर शहरात भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. श्री क्षेत्र नाणीजधाम पीठाचे श्री स्वामी नरेंद्राचार्य भक्त परिवाराकडून गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी शहरातील चोपडा जीनपासून कलश डोक्यावर, हातात भगवा, श्रीरामाची झाकी आदी प्रकारे भव्य यात्रा काढण्यात आली. सदर भक्त परिवाराकडून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविण्यात आले. सदर यात्रा ही चोपडा जीनपासून शहरातील बस स्थानक, गुजराती कॉम्प्लेक्स, पाच कंदील, पाताळेश्वर मंदिर चौकपर्यंत काढण्यात आली. यात्रेचा समारोप स्वामी नरेंद्राचार्य व राम आरतीने करण्यात आला. सदर स्वागत यात्रेत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Roshan Nikam यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सदर स्वागत यात्रेत भक्त परिवाराकडून सादर करण्यात आलेल्या आदिवासी नृत्याचा नागरिकांनी आनंद घेत कौतुक करण्यात आले. स्वागत यात्रेत अनेक भक्त सहभागी झाले होते.